Ajit Pawar प्रभू श्रीरामचरणी लीन, विधानसभेआधी देवदर्शनाचा धडाका. पंतप्रधान नरेंद्र मोदी, rajthackeray, उद्धव ठाकरे, नितीन गडकरी, गिरीश महाजन यांच्यानंतर अजित पवार यांनी नाशिकच्या काळाराम मंदिराचं दर्शन घेतलं आहे. अजित पवार यांनी पहिल्यांदाच काळाराम मंदिराचं दर्शन घेतल्याची माहिती विश्वस्तांनी दिली आहे. महिला शेतकरी संवाद यांच्यासोबतच अजित पवारांचं देवदर्शन सुरू आहे. लोकसभा निवडणुकीप्रमाणेच विधानसभा निवडणुकीच्या आधी अजित पवारांकडून देवदर्शनाचा धडाका सुरू असल्याचं दिसून येत आहे. दिंडोरीमधील मेळावा सह्याद्री फार्ममध्ये द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांशी संवाद साधल्यानंतर अजित पवार श्रीरामाच्या चरणी लीन झाले आहेत. अजित पवारांनी काळारामाचं दर्शन घेताना सर्वांचं भलं कर अशी प्रार्थना केली. अजित पवार यांच्यासोबत सुनील तटकरे, छगन भुजबळ, धनंजय मुंडे, रुपाली चाकणकर उपस्थित होत्या. Bureau report, SBN Marathi, Nashik.